विद्यापीठाने संस्थेला आकारलेला लाखोचा दंड विद्यार्थ्यांच्या माथी. मुंबई विद्यापीठाने कासारवडवली येथील ज्ञानगंगा शिक्षण संस्थेला विलंबित प्रवेशाच्या कारणावरून आकारलेला लाखो रुपयांचा दंड डिग्री कॉलेजने सत्तावीस विद्यार्थ्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न केल्याने विद्यार्थ्यांनी आमदार संजय केळकर यांच्याकडे धाव घेऊन न्याय मिळवून देण्याची मागणी केली आहे. आमदार संजय केळकर यांच्या जनसेवकाचा जनसंवाद या सत्त्याऐंशीव्या कार्यक्रमात कासारवडवली येथील ज्ञानगंगा शिक्षण संस्थेच्या डिग्री कॉलेजमधील विद्यार्थ्यांनी उपस्थित राहून त्यांची व्यथा मांडली. पदवी आणि पदव्युत्तर अभ्यासक्रमासाठी मुंबई विद्यापीठाकडे उशिरा प्रवेश अर्ज दिल्याचा ठपका ठेवून दंड आकारला आहे. विद्यापीठाच्या नियमानुसार एकवीस ते चाळीस विद्यार्थ्यांच्या प्रवेश प्रकरणामध्ये त्रुटी आढळल्यास महाविद्यालयास दहा रुपये दंड अधिक प्रति विद्यार्थ्यांच्या शिक्षण शुल्काच्या दुप्पट रकमेची दंडात्मक आकारणी करण्यात यावी. तसेच महाविद्यालयाच्या प्रवेश क्षमतेत पुढील शैक्षणिक वर्ष सव्वीस सत्तावीसपासून पंचवीस टक्के इतकी कपात करून चौकशी समिती गठीत करावी. तसेच प्रत्येक विद्यार्थ्यास पाच हजार रुपये दंड आकारण्यात यावा. याबाबतचे पत्र विद्यापीठाने ज्ञानगंगा शिक्षण संस्थेस पाठवले आहे. मात्र संस्थेने हा लाखोचा दंड विद्यार्थ्यांच्या माथी मारण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे हवालदिल झालेल्या विद्यार्थ्यांनी या प्रकरणी न्याय मिळवण्यासाठी श्री केळकर यांच्याकडे साकडे घातले आहे. याबाबत श्री केळकर यांनी विद्यार्थ्यांना न्याय देण्यासाठी विद्यापीठाच्या उपकुलगुरूंना पुढील आठवड्यात भेटून या प्रकरणाचा पाठपुरावा करण्याचे सांगितले आहे. काही संस्था मिशन म्हणून तर काही कमिशनसाठी काम करत आहे. विविध शैक्षणिक संस्था पालकांना भूलथापा देऊन मुलांना प्रवेश देतात. मात्र वर्षअखेरीस विद्यार्थ्यांवर विविध त्रुटींमुळे परीक्षेपासून वंचित राहण्याची तसेच आर्थिक भुर्दंड सहन करण्याची वेळ येते. त्यामुळे पालकांनी सावध राहण्याचे आवाहन श्री केळकर यांनी केले आहे. संस्थांनी दिलेल्या मुदतीत प्रवेश द्यावेत. मात्र काही संस्था विद्यापीठाकडून सवलत मिळत मिळेल या आशेने विद्यार्थ्यांना मुदतीनंतरही प्रवेश देतात. त्याचा फटका विद्यार्थ्यांना बसतो, असेही श्री केळकर म्हणाले.
आज शुक्रवार सत्याऐंशीवा आमचा जनसंवाद कार्यक्रम या ठिकाणी खोपटमध्ये कार्यालय संपन्न होतो आहे आणि आज देखील आता सोमवारपासून अधिवेशन आहे आणि त्याच्यामुळे पुढचे तीन आठवडे सोमवार आणि शुक्रवारचा जनसंवाद जो आहे तो होऊ शकणार नाही आहे आणि त्याच्यामुळे आज मात्र विविध विषय घेऊन लोक या ठिकाणी आले होते. या संबंधातला अतिशय महत्त्वाचा जो विषय होता तो विद्यार्थ्यांचा होता.
आत्ता काय झालेलं आहे की काही कॉलेजेस आणि शाळा मिशन म्हणून काम करतात आणि काही कमिशन म्हणून काम करतात की काय, असा प्रश्न सगळ्यांना पडलेला आहे. आणि त्याच्याकरता विद्यार्थ्यांची भरती आपल्या कॉलेजमध्ये व्हावी त्याच्याकरता त्यांना वाटेल तशा भूलथापा मारून त्यांना प्रवेश दिला जातो आणि जेव्हा परीक्षेची वेळ येते त्यावेळेला थेट विद्यापीठाकडनं नोटीस येते आणि त्यांना सांगितलं जातं की तुम्ही इलिजिबल नाही आहात परीक्षेला बसायला. याचा अर्थ ही कॉलेजेस जे आहेत ती चुकीची यादी महा विद्यापीठाला देतात आणि त्याच्यानंतर या मुलांचं अशा पद्धतीने नुकसान होतं. ही मुलं हवालदिल आहेत अक्षरशः, त्यांचे पालक तर त्याहीपेक्षा हवालदिल आहेत आणि त्याच्यावरती त्यांच्यावर पेनल्टी सुद्धा त्या ठिकाणी लावलेली आहे. खरं म्हणजे कॉलेजची चूक आहे की ठराविक डेडलाईनच्या नंतर त्यांनी ॲडमिशन देता कामा नये, परंतु पुढे नंतर मुदतवाढ मिळेल म्हणून ते आधीच ॲडमिशन देतात आणि वर्षभर या मुलांना तिथे ते शिक्षण घेतात. तर ही अतिशय संतापजनक बाब आहे. मला या निमित्ताने पालकांना देखील आवाहन करायचं आहे की आपल्याला फार काळजी घ्यायला लागेल. ॲडमिशनच्या बाबतीमध्ये देखील लोकं आता फसवाफसवी करायला लागलेले आहेत, असा प्रश्न निर्माण झाला आहे. आता या विद्यार्थ्यांच्याकरता पुढच्या आठवड्यात मी व्हाईस चान्सलर विद्यापीठाचे जे आहेत कुलगुरू त्यांची देखील भेट घेणार आहे आणि याच्यातून मार्ग काढायला लागेल. नाही तर या विद्यार्थ्यांचं जवळजवळ सत्तावीस विद्यार्थी असे आहेत जे त्याचे प्रतिनिधी माझ्याकडे आले होते आणि या विद्यार्थ्यांचं कुठलंही शैक्षणिक नुकसान होता कामा नये याच्याकरता आपल्याला प्रयत्न करायला लागतील. बाकीची अतिक्रमणं बघा की शासकीय जागेवरचं अतिक्रमण जे आहे ते कोर्टाच्या आदेशाने काढून टाकलं तरी देखील यांची हिंमत होते की तिथे पुन्हा पुन्हा अतिक्रमण करणं. आणि शासकीय जे प्रतिनिधी आहेत, मग तहसीलदार असतील, मंडल अधिकारी असतील, यांचं देखील पूर्णपणे दुर्लक्ष आहे. शासकीय जागा ज्या आहेत त्या सुरक्षित ठेवल्या पाहिजेत, परंतु त्या ठेवल्या जात नाही. तर त्या संबंधामध्ये देखील ते आता आश्वासित त्यांनी केलं आहे की आम्ही चोवीस तासामध्ये ते अतिक्रमण जे आहे ते निश्चितपणे काढणार आहोत. त्याच्यानंतर काही पेन्शनच्या संबंधी जे वयस्कर लोक आहेत त्यांना पेन्शन वाढ मिळावी म्हणून देखील त्यांची काही विनंती आहे. एक तर इंटरेस्टिंग तक्रार या ठिकाणी आली होती, मी आता ती ताबडतोब कलेक्टर ऑफिसमध्ये संबंधितांना फोन करून सोडवली. लोकसभा निवडणुकीमध्ये अनेक लोकांना आपण डिप्लॉय करतो आणि त्यांना त्या निवडणुकीच्या कामाकरता म्हणून ते काम तिथे मग क्लरिकल काम असेल, अन्य काम असेल, तसं वाहनचालक देखील त्या ठिकाणी काम करतात. ह्या वाहनचालक जे आहेत ते सात वाहनचालकांना अजून पैसेच मिळाले नाहीत. आता लोकसभा निवडणूक होऊन झाली दोन वर्ष, आता हे खेट्या मारतायत आणि निरनिराळी कारणं देऊन या लोकांना परत पाठवलं जातं आहे. तर त्यासंबंधीचा आपण आता निर्णायक माझं बोलणं झालं आणि त्यांना मला वाटते आता या दोन तीन दिवसामध्ये त्यांची जी काही प्रलंबित देणी आहे ती देखील त्या ठिकाणी मिळतील. विविध प्रकारचे विषय घेऊन लोक येतात, मग रेशनिंगचा विषय असेल, अगदी टिटवाळ्यापासून ते अन्य ठाणे जिल्ह्याच्या अन्य भागामधनं देखील लोक येतात आणि त्यांचे प्रश्न जे आहेत ते जेन्युइन आहेत आणि ते सोडवणं हे देखील आपलं काम आहे. महापालिकेच्या संबंधितही काही त्यांच्या नोकऱ्या, पदोन्नती याच्या संबंधी काही विषय आले आणि ते देखील आपण त्याचा मार्गी लावण्याचा प्रयत्न केला.